गोंदिया जिल्ह्यात गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक घरामध्ये गणपती आकर्षक असे देखावे तयार करत त्यातून सामाजिक संदेश देण्याचे काम केले जाते. अशातच गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव शहरातील चांडक परिवाराने यावर्षी आपल्या बाप्पाच्या समोर पंढरीची वारी हा देखावा सादर केला आहे. या पंढरीच्या वारीमध्ये ज्याप्रमाणे वारकरी जे नियमबद्ध आणि शिस्त पद्धतीने पंढरीची वारी करतात आणि पंढरीची शाळा कशा प्रकारे लागते, ज्ञानेश्वर माऊली आणि नरहरी सोनार यांच्यासह त्यांनी हा देखावा सादर केला आहे. चांडक आणि त्यांच्या परिवाराद्वारे घरगुती गणपतीची स्थापना गेल्या 78 वर्षापासून सुरू असून गेल्या अनेक वर्षापासून गणपती समोर एक सामाजिक संदेश देणारा विविध प्रकारचे आकर्षक देखावे सादर करतात आणि त्या माध्यमातून एक संदेश देण्याचे काम करतात. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असल्याचे दिसून येते.
हा देखावा तसा आमचा काही विचार नव्हता, पण आता एक महिना, एक दीड महिना अगोदर माझे सासू सासरे पंढरपूरला गेले होते आणि त्यांचे नातू पण सगळे सोबत होते. पण ते गेले आणि तेव्हाच त्यांचा असा योग आला की तिथे मंदिर बंद होता. मुलांना पण असं वाटत होतं आपण आलो आणि मंदिर बंद आहे, तर पंढरपूरचे देव मंदिर पाहायचं आहे असं वगैरे त्यांची इच्छा होती. तेव्हापासूनच आमच्या मनात होतं की वारकरीची थीम ठेवायची म्हणून वारकरी संप्रदायाची. आधी आमच्या मनात दुसरा होता, पण वारकरी संप्रदायाचाच देखावा करावा असं आमची इच्छा होती.
मागील 78 वर्षापासून बाप्पाचे आगमन आमच्या इथे फार धूमधडाक्याने होते. प्रत्येक वर्षी देखावेही सुद्धा चेंज राहतात. मागील 10 वर्षापासून आम्ही देशाच्या वरती काहीतरी एक थीम ठेवून देखावा निर्माण करतो. यावर्षीसुद्धा पंढरपूरचे विठ्ठल मंदिर आणि वारकरी संप्रदाय maharashtra त फार प्रथम स्थान आहे विठ्ठलाला, तोच देखावा इथे निर्माण केलेला आहे. वारकरी संप्रदायाचे जनक ज्ञानेश्वर महाराज आणि गुरु नरहरी सोनार ह्या दोनाची मूर्ती आणि वारकरी संप्रदायाची पूर्ण शिस्तबद्ध चालत असलेली एक झाकी ही इथे आम्ही इथे दाखवण्याचे प्रयत्न केलेले आहे. मागील 78 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने श्रीचे आगमन आमच्या इथे होतात. अमृत महोत्सव मागच्या 75 वर्षी आम्ही अमृत महोत्सव, भारताचा अमृत महोत्सव आणि आमच्या घरच्या बाप्पाचा अमृत महोत्सव हा साजरा केला होता. त्या अगोदर सर्व शिक्षा सर्व अभियान, त्या अगोदर कैलाश मानसरोवर, मागच्या वर्षी आम्ही चंद्रयानच्या देखावा स्थापन केला होता. काहीतरी शिक्षा बोध होईल या हिशोबाने आम्ही देखावे सादर करतो. हा देखावा बघण्यासाठी आणि प्रत्येक वर्षी हे देखावे बघण्यासाठी अर्जुनी मोरगाव आणि परिसरातील लोक इथे येत असतात.
जैसे कि चाचा ने बताया, पिछले 78 वर्षों से हम गणेश जी की स्थापना कर रहे हैं। तो हमारा यही विज़न है आगे कि नई नई थीम पे हम डेकोरेशन करें और एक समाज को एक संदेश दें।
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।